Hello students. Okay, today we are going to play one game. And the name of the game is Mind Game. Let's play a mind game with sticks. आज आपण स्टिक्स बरोबर गेम खेळणार आहोत. Okay, ready for the game? Okay, let's start. इकडे पहा, इथे मी दोन त्रिकोण बनवलेले आहेत. किती त्रिकोण बनवलेत? आणि तुम्हाला त्यापासून सात त्रिकोण बनवायचे. किती त्रिकोण? सात त्रिकोण. आणि त्यासाठी तुम्हाला स्टिक हलवण्यासाठी बघा किती स्टिक आहेत, तीन. तीन स्टिक हलवून किती त्रिकोण तयार झाले पाहिजेत? सहा पण नाही, सात. किती? ओके, बघूया जमतंय का तुम्हाला. सरस्वती, तुझ्यापासून सुरुवात करूया आपण. रेडी बेटा? Okay, start. चला, एक स्टिक तिने हलवलेली आहे. आणखीन एक चान्स आहे बाळा तुला. दोन, आणखीन एक चान्स आहे. तीन. पण त्रिकोण मात्र तयार झालेले आहेत दोनच. आपल्याला किती पाहिजे? सात. किती त्रिकोण? सात. ठीक आहे, वेल ट्राय. पुन्हा आहे तसं ठेव बेटा. समृद्धी बेटा, रेडी?
हो.
Okay, start. तीन स्टिक हलवायच्या हां, आणि सात त्रिकोण तयार व्हायला पाहिजे. स्टार्ट. चला, वन स्टिक, दोन स्टिक तू मूव्ह केलेले आहेत. वन मोर चान्स आणि लास्ट चान्स. बस, झाले झाले, तीन चान्स झाले तुझे, पण त्रिकोण काही तयार झाले का सात? नाही. ठीक आहे, वेल ट्राय. पुन्हा आहे तसंच ठेवा. कार्तिकी बेटा, रेडी? ओके, स्टार्ट बेटा. Okay, one chance, second and one more chance left. Okay, कुठे ठेवतीये बघूया आता ती स्टिक. ओके, दोन त्रिकोण तयार झालेत, पण आपल्याला सात हवेत. किती? ठीक आहे, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसं ठेव. किरण कुमारी, रेडी बेटा? Okay, start. Okay, one stick तिने हलवलेली आहे. पुन्हा ठेवली तशीच का? नाही हलवायची ती? ठीक आहे, ओके.
Okay, one chance, second and one more chance. Bus, chance झाले तुझे आता तीन, पण त्रिकोण काही सात तयार झाले नाहीत. ठीक आहे, पुन्हा आहे तसं ठेव बेटा. वीरभद्र रेडी बेटा? Okay, start. चला, वन स्टिक हलवलेली आहे, सेकंड अँड लास्ट चान्स. दोनच त्रिकोण तयार झालेले आहे. सात त्रिकोण तयार झाले का? नाही. ठीक आहे, पुन्हा आहे तसं ठेव बेटा. समर्थ रेडी बेटा? Okay, start. Okay, one stick हलवलेली आहे, second and one more chance. दोनच त्रिकोण तयार झालेत, सात त्रिकोण काही तयार झाले नाही. समर्थ, वाईट वाटते? <laughs> काही हरकत नाही, नेक्स्ट टाइम तुला जमेल. शिवराज रेडी बेटा? Okay, start. Okay, one stick हलवलेली आहे, second and one more chance. नाही, एकच फक्त इथे त्रिकोण तयार झालेला आहे. आपले सात त्रिकोण काही तयार झालेले नाही. ठीक आहे, वेल ट्राय. पुन्हा आहे तसं ठेव बेटा. समर्थ रेडी बेटा? Okay, okay, start. चला, तीन स्टिक हलवून सात त्रिकोण तयार करायचे आहेत. हा गेम सिम्पल आहे, थोडासा ट्रिकी आहे, पण थोडंसं वेगळं विचार करणारं कोणीतरी पाहिजे, त्याला बरोबर सॉल्व्ह होईल. चला, विचारात पडलाय समर्थ की काय करू बाबा आता मी. समर्थ, जमेल ना? ओके, वन स्टिक त्याने घेतलेली आहे, बघू कुठे ठेवतोय. Okay, second, okay, one more chance. कुठे ठेवणार आहे समर्थ? आणखीन एक चान्स आहे समर्थ तुझ्याकडे, बघ, विचार कर आणि कुठे ठेवायचं ठरव.
कुठे ठेवतोयस? ओके, किती झाले बघा तयार? 7 त्रिकोण तयार झाले का समर्थ? नाही. याने बघा इथे 1, 2, 3 आणि हा जर मोठा बघितला तर 4 त्रिकोण तरी त्यांनी तयार केलेत. वा, सगळ्यांपेक्षा वेगळं त्यांनी चांगलं उत्तर काढलंय. पण आपल्याला किती त्रिकोण हवेत? 7. ओके श्रावणी बेटा ready? Start. Okay, 1 stick, second, 3 chance झाले. आणि झाले का? झाले 7 त्रिकोण? नाही. ठीक आहे, ओके, आहे तसं ठेवून ना. श्रीषा बेटा ready? Okay, start. Okay, 1 chance, good. Second. मला असं वाटलं तर तू ॲन्सरच्या थोडीशी जवळ आली होती, पण ठीक आहे, चल. 1 मोर चान्स लेफ्ट. आणखीन एक चान्स आहे तुझ्याकडे, आणखीन एक स्टिक तू हलवू शकतेस. नाही. बघ आता किती झाले तयार. हा जर छोटा एक आणि हे एक 2, दोनच त्रिकोण दिसतात इथे, है की नाही? आपल्याला 7 त्रिकोण हवे होते श्रीषा. ठीक आहे, ओके. स्वरांजली रेडी बेटा? Okay, start. Okay, 1 stick move केलेली आहे. 1 more chance. Okay, आणखीन एक चान्स, लास्ट चान्स. ओके, पण 7 त्रिकोण काही तयार झालेले दिसत नाही. इथे पहा, 1, 2 आणि 3च झालेले आहेत. 7 झाले का? नाही. ठीक आहे, पुन्हा आहे तसं ठेव. ओके, चला नेक्स्ट आहे वीरू. चल ये बेटा Veeru. Okay, start. Okay, 1, 2 and 3. तू आणखीन परफेक्शनमध्ये ठेवता आलं तर बघ तुला, आणखीन परफेक्शनमध्ये करेक्ट केलेला आहे तू, फक्त थोडंसं व्यवस्थित ठेव. Very good. आणखीन स्टिक वरती ने, ही जी स्टिक आहे ना ही आणखीन थोडीशी वरती घे, थोडीशीच वरती ठेव. स्टार दिसला पाहिजे. ही जॉईंट कर बरं स्टिक, व्यवस्थित ठेव. ओके, बघा आता हिचे किती त्रिकोण तयार झालेत मोजूया आपण. बघा हा 1, 2, 3, 4, 5 आणि 6. 6 त्रिकोण तयार झालेत आणि मोठावाला 7वा त्रिकोण तयार झालेला आहे. अशा प्रकारे किती त्रिकोण तयार झाले? 7. वेल डन वीरू. वीरूसाठी जोरदार टाळ्या वाजवा.
1, 2, एक दोन झकास.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.